नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Atkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आजचा जो विषय आहे, आज तारीख आहे 4 मार्च 2024. 2024मध्ये नीट किंवा जेईच्या एक्झामच्या सोबतच काही इतर पण परीक्षा देता येऊ शकतात आणि त्यामधील एक मौल्यवान परीक्षा आहे की त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे, ते म्हणजे IISER. IISER म्हणजे Indian Institute of Science Education and Research. आयशरच्या परीक्षेमध्ये सिलेक्शन होणं म्हणजे एक विशेष प्रकारचं रिसर्चमध्ये किंवा सायंटिस्ट किंवा वैज्ञानिक बनवण्यासाठीचा एक अपॉर्च्युनिटी आपल्या आयुष्यभरामध्ये सर्वात महत्त्वाची येऊ शकते. आणि बऱ्यापैकी या एक्झामच्या बाबतीमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस नाही. यामधून आपल्याला BS किंवा MS ही डिग्री मिळते. आपण त्याला BSला बॅचलर ऑफ सायन्स किंवा मास्टर ऑफ सायन्स असं म्हणतो. हे 5 वर्षाचा कंबाईन कोर्स आहे. आयशरचे एकूण भारत देशामध्ये एकूण 7 कॉलेजेस आहेत, म्हणजे 7 आयशरचे कॉलेजेस भारत देशामध्ये आहेत. आणि यासाठी जवळपास आयशरमध्ये सायंटिस्ट किंवा वैज्ञानिक होतात. आजपर्यंत 2023च्या परीक्षेच्या पूर्वीपर्यंत JEE मधले काही विद्यार्थी, ॲडव्हान्स देणारे विद्यार्थी, त्याचबरोबर जे काही विद्यार्थी KVPY म्हणून आहे की किशोर वैज्ञानिक प्रोत्साहन योजना KVPY म्हणून एक एक्झाम व्हायची. जवळपास लातूरमध्ये बऱ्यापैकी ही परीक्षा दिली जायची, शाहू कॉलेजमध्ये प्रत्येक वर्षी दिली जात आहे. त्याच्यामधून ज्यांचं सिलेक्शन व्हायचं त्यांना याच्यामध्ये आयशरमध्ये ॲडमिशन मिळत असतं. परंतु आयशरसाठी एक ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली जाते, त्याला Indian Institute of Science Aptitude Test किंवा ISAT अशा प्रकारचं म्हटलं जातं. परंतु 2024 पासून JEEच्या ॲडव्हान्स पेपरच्या आधारित, त्याचबरोबर KVPIच्या वरती आधारित याचं सिलेक्शन होणार नाही अशा प्रकारचं नोटिफिकेशन सध्या तरी आहे. नीट आयशरच्या एक्झाममध्ये 2024मध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर भारत देशामधील एकदम टॉपच्या सायन्स सायंटिस्ट असणाऱ्या रिसर्च कॉलेजमध्ये एकूण 7 कॉलेजेस आहेत. या कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. BS म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स अशा प्रकारचा आणि MS म्हणजे मास्टर ऑफ सायन्स. या ठिकाणी सर्व प्रकारचे जे प्रश्न असतात, एकूण 4 विषय आहेत. इकडे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स. प्रत्येक विषयाचे 15 प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला 4 मार्क आहेत. बरोबर उत्तर आल्यास 4 मार्क, जर उत्तर चुकलं तर -1 आणि दोन्ही प्रश्न कसल्याही प्रकारचं सिलेक्शन नाही केलं, आपण जर अनअटेम्प्टेड केलं तर आपल्याला मार्क्स मिळणार नाही किंवा वजा सुद्धा होणार नाही. असे एकूण 60 प्रश्न असतात आणि 60 प्रश्नामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी प्रत्येकी 15 प्रश्न असतात. अशा 60 प्रश्नांसाठी एकूण प्रत्येकी 4 60 सायचोक 24, 4 विषयामध्ये 60 मार्क प्रत्येकी म्हणजे तर 240 मार्काची ही परीक्षा असते आणि त्याच्यामधून आपल्याला एक कॉमन रँक काढली जाते आणि त्या कॉमन रँकमधून ह्या 7 कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन्स होत असतात. याच्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे काय आहे, म्हणजे कोण इलिजिबल आहे? जो 12वी पास झालेला विद्यार्थी किंवा आता अपियर असणारा 2024मध्ये आणि 12वी पास 2022 आणि 2023 ह्या दोन ड्रॉप घेतलेला विद्यार्थी किंवा गेल्या वर्षी ज्याला माहीत नाही किंवा 2022मध्ये परीक्षा देऊन सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना आयसरची परीक्षा दिली गेली नाही अशा विद्यार्थ्यांना सुद्धा 2024ची आयसरची ॲप्टिट्यूड टेस्ट आपल्याला देता येऊ शकणार आहे. म्हणजे 2022, 2023 आणि 2024मध्ये 12वीची सायन्सची फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स दोन्ही विषय घेऊन दोन्ही ग्रुप असणाऱ्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा देता येऊ शकते. आणि आपल्याला भारत देशाच्या रिसर्च सायन्सेसमध्ये टॉपच्या 7 कॉलेजेसमध्ये, 7 शहरामध्ये 7 कॉलेजेस आहेत, या कॉलेजेसमध्ये आपल्याला MS किंवा BS साठी ॲडमिशन घेता येऊ शकतं. याच्यासाठी मिनिमम क्रायटेरिया फिजिक्स आणि केमिस्ट्री आणि बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश या सर्व विषयांचा जो क्रायटेरिया आहे तो जनरल आणि OBC आणि EWS साठी 60% एवढे मार्क्स असले पाहिजे किंवा संपूर्ण विषयाचे आपल्याला 60% मार्क्स असले पाहिजे. आणि SC, ST आणि PWD ज्याला पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणतो यांच्यासाठी आपल्याला 55% मार्क्स असले पाहिजे. याच्यासाठी मग फिजिक्स बायोलॉजीचा ग्रुप असावा किंवा मॅथमॅटिक्सचा ग्रुप असावा या दोन्हीबद्दल कन्फ्युजन आहे. तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असणाऱ्या ग्रुप नीटच्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही आयसरची परीक्षा देता येते. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असणाऱ्या तिन्ही विषयांचा जेईच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही परीक्षा देता येते. परंतु सर्वात सोपा जर मुद्दा कोणता असेल तर PCMB, ज्या विद्यार्थ्यांचा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स तिन्ही चारही विषय असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा जो इथं पेपर आहे तो पेपर सोपा जाऊ शकतो. कारण एकूण प्रत्येक विषयाचे 15 प्रश्न आहेत. जे जे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आहे त्यांना फक्त 3 विषयामध्येच 45 प्रश्न अटेम्प्ट करावे लागतील आणि त्यामध्ये तुम्हाला रँक आपल्याला मिळवावा लागतो. आणि इकडे मात्र PCMB वाल्या विद्यार्थी असेल तर चारही विषयामध्ये आपल्याला रँक मिळवता येऊ शकतो. इकडे म्हणजे आयसरमध्ये सिलेक्शन प्रोसेस जी असते त्याच्यामध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांना रँक दिला जात नाही. एक ठराविक जो एक क्रायटेरिया ठरवला आहे त्याच्यावरती रँक ज्याचा असतो, ज्यांनी क्रॅक केलेला आहे त्या मार्क्सच्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांनाच फक्त रँक येतो, नाहीतर बाकीच्या विद्यार्थ्यांना रँक येत नाही किंवा त्यांचा रिझल्ट पण येत नाही. ही एक प्रकारची परीक्षा असते, त्याला science aptitude Indian Institute aptitude test असं म्हटलं जातं. की ह्या ॲप्टिट्यूड टेस्टसाठी जे फॉर्म भरण्यासाठी जी फीज आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करूया. ओपन, EWS आणि OBC या विद्यार्थ्यांसाठी 2000 रुपये एवढी फीज आहे आणि PWD, SC आणि ST या तिन्ही विद्यार्थ्यांसाठी आपल्याला ह्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 1000 रुपये फीज आहे. 1952 साली ज्यावेळेस JEEचे किंवा टॉपच्या इंजिनिअरिंगच्या IIT इन्स्टिट्यूटच्या भारत देशामधील टॉपच्या इन्स्टिट्यूट ज्यावेळेस डेव्हलप झाल्या त्यावेळेस इंजिनिअरिंग फील्डमध्ये भारत देशाचं नाव सगळ्या जगभर गाजलं गेलं आणि ह्या इंजिनिअरिंग फील्डमधले स्टुडंट्स हे भारत देशामध्ये शिकलेल्या IITच्या टॉपच्या इन्स्टिट्यूटमधून इतर देशामध्ये ज्यावेळेस रिसर्चमध्ये चालले त्यावेळेस सायन्स रिसर्चमध्ये आपण बॅकला राहायला लागलो अशी प्रकारची ज्यावेळेस सिच्युएशन आली त्यावेळेस मात्र भारत देशाकडून IISER नावाची एक एक्झाम घेतली जात, IISER नावाचे जे इन्स्टिट्यूट्स भारत देशामधल्या वेगवेगळ्या शहरामध्ये स्थापन करण्यात आली आणि त्याच्यासाठी KVPY म्हणजे किशोर वैज्ञानिक प्रोत्साहन योजना नावाची एक एक्झाम घेतली जायची आणि त्या रिसर्चसाठी म्हणून या KVPYच्या एक्झाममधून 2023पर्यंत सिलेक्शन करून आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी ठराविक सीट्स अवेलेबल असायचे. परंतु 2024साठी रूलमध्ये चेंज झालेला आहे. JEEच्या ॲडव्हान्समध्ये परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना किंबहुना KVPYची यावर्षी एक्झाम झालीच नाही, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कसल्याही प्रकारचे सीट्स आपल्याला या ठिकाणी अवेलेबल असणार नाही. ही परीक्षा 1 एप्रिल 2024 या दिवशीपासून या परीक्षेचे फॉर्म भरायला चालू होणार आहेत आणि लास्ट डेट मात्र 13 मे 2024 पर्यंत आहे. आजपासून खूप पुढे वेळ आहे. आज तर 4 मार्च 2024 आहे. 1 एप्रिल पासून ते 13 मे 2024 पर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची मुदत अवेलेबल आहे. आणि आयसरची जी एक्झाम आहे त्याला आपण IISER ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतो किंवा IAT म्हणतो आपण. ही जी IAT आहे, ही एक्झाम जी आहे ही आपल्याला 9 जून 2024 या दिवशी आहे. त्याची वेबसाईट आहे ती आपण तुम्हाला सांगतो, IISER admission in www.iiseradmission.in या याच्यावरती वेबसाईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ही एक्झाम जी आहे त्याला IISER ॲप्टिट्यूड टेस्ट असं म्हणतात. 3 किंवा 5 वर्षाचा MS, BS आणि MS नावाचा कोर्स होतो. एकूण याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला IISc म्हणून बँगलोरमध्ये सुद्धा BS किंवा MS करण्यासाठीचं एक कॉलेज आहे की ज्या ठिकाणी आपल्याला 30 सीट्स अवेलेबल आहेत. त्याला BS medical sciences नावाचं एक कॉलेज आहे की ज्या ठिकाणी 30 सीट 30 सीट्सने आता 2 वर्षामध्ये सुरू झालेलं आहे. IISc Bangalore या ठिकाणी सुद्धा 137 सीट असणारं एक बँगलोरमधलं सुद्धा कॉलेज आहे. एकूण 1748 एवढे सीट्स या आयसरमध्ये ॲडमिशनसाठी उपलब्ध असतात. आणि ज्या विद्यार्थ्यांचा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषय आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी 15-15 प्रश्न असल्यामुळे PCMBच्या विद्यार्थ्यांना हायर स्कोर मिळतो आणि त्यांना आयसरमध्ये सिलेक्शनची शक्यता जरा जास्त वाटते. PCBच्या फक्त 3च पेपर देता येतात, त्यामुळं 45 प्रश्नांमधूनच आपल्याला 180 पैकी स्कोर होतो आणि अशा विद्यार्थ्यांच्या सिलेक्शनला थोडासा प्रॉब्लेम येतो. तरीसुद्धा आयसरची एक्झाम देणाऱ्यांच्या संख्या कम्पॅरेटिव्हली नीट किंवा JEE advance किंवा मेन्स नावाच्या एक्झाममधून जर आपलं सिलेक्शन होण्यासाठी थोडं टफ एक्झामच्या लेवलला फेस करावं लागतं, परंतु या ठिकाणी मात्र आपल्याला थोडंसं कॉम्पिटिशन कमी असताना दिसतं आहे. बऱ्यापैकी याच्याबद्दल जास्त अवेअरनेस नाही किंवा माहिती नाही, त्यामुळं आयसरची एक्झाम आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी द्यायला हरकत नाही. ऑल इंडिया लेवलवरती 3567 एवढा रँक ज्या विद्यार्थ्यांना होता त्याला शेवटचं सीट BSचं बॅचलर ऑफ सायन्सचं सीट मिळालेलं आहे. आपल्या शेजारी असणाऱ्या पुणे या शहरामध्ये सुद्धा 288 एवढे सीट्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. एकूण 7 ठिकाणी जे कॉलेजेस आहेत त्यामधलं पुणे शहरामध्ये 288 सीट्स आहेत, मोहाली या ठिकाणी 250 सीट्स आहेत, कोलकाता 250 सीट्स आहेत, भोपाळमध्ये 240 सीट्स आहेत, बेरहामपूर आहे त्या ठिकाणी 170 सीट्स आहेत आणि तिरुपतीमध्ये 200 सीट्स आहेत आणि तिरुवनंतपुरम ज्याला आपण त्रिवेंद्रम म्हणतो त्या ठिकाणी 320 सीट्स आहेत. BS medical college medical सायन्सेसचं त्या ठिकाणी 30 सीट्स आहेत आणि IISc Bangalore या ठिकाणी 137 एवढे सीट्स आहेत. बऱ्यापैकी PCMBचा विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त स्कोप आहे. 3 तासाची ऑनलाईन पद्धतीने एक्झाम असते. पेन आणि पेपर पद्धतीनं नीटचा पेपर किंवा आपण ज्याला OMR sheet म्हणतो त्या माध्यमातून या ठिकाणी एक्झाम होत नाही. कॉम्प्युटर बेस एक्झाम असते, ऑनलाईन पद्धतीनं होत असते. 3 तासामध्ये 60 प्रश्न, 15 चौक 60 प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. ज्यांचे PCB आहे त्यांनी फक्त 45 प्रश्न सोडवले तरी चालतात. ज्यांचा PCM आहे त्यांना 45 प्रश्न सोडवले तरी चालतात, परंतु PCMB असणाऱ्याला स्कोर जास्त होतो आणि त्यामध्ये सिलेक्शनचे चान्सेस जास्त असतात. बऱ्याच वेळा ही जी परीक्षा आहे ती 22मध्ये, 23मध्ये आणि 2024मध्ये 12वी सायन्सची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना सर्वांना देता येऊ शकते. फक्त त्यामध्ये जनरल, EWS आणि OBCसाठी 60% मार्क्स असले पाहिजे आणि SC, ST आणि PWDसाठी 55% मार्क्स असले पाहिजे.
फॉर्म भरण्यासाठी SC STसाठी 1000 रुपये आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला 2000 रुपये फीस भरावं लागते. एकूण 1748 सीट्स या ठिकाणी आहेत. कट ऑफ रँक जो गेल्या वर्षीचा आहे तो 3567 ऑल इंडिया रँक आहे. काही कट ऑफचा एक रँक काढला जातो, त्याच्यावरचे जे रँक आहेत तेवढेच रँक आपल्याला पब्लिश होत असतात. त्याच्या खाली जे रँक जर तुमचा आला असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं कळवलं जात नाही. पेन अँड पेपर पद्धतीचा हा पेपर नसतो, तर ऑनलाईन पद्धतीनं कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम होत असते. आणखी या सगळ्या बाबतीमध्ये, आयसरच्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचं शंका कुशंका राहिलेत असं मला वाटत नाही. एकंदरीत बेस्ट इंजिनियर्स, बेस्ट डॉक्टर्स एम्समध्ये किंवा IIT जे जिपमरमध्ये ज्या पद्धतीचे होतात त्याच पद्धतीनं रिसर्चमध्ये वैज्ञानिक किंवा सायंटिस्ट होणारी सर्वात सुंदर आणि भारत देशातील टॉपची आणि ज्या विद्यार्थ्यांना 1 कोटीपेक्षा जास्त पॅकेज आफ्टर BSc, after MS मिळणारे स्टुडंट्स असतात आणि 100% प्लेसमेंट होणारं अशा प्रकारची ही एक संस्था किंवा भारत देशातील टॉपचं सायन्स रिसर्च एज्युकेशन आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आयसरची एक्झाम द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये करिअर करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना 1 एप्रिलपासून ते 13 मे 2024पर्यंत आयसरच्या एक्झामसाठीचे फॉर्म भरण्यास सुरू होणार आहे. आणि एक्झामची डेट मात्र त्याला आपण IAT म्हणतो, म्हणजे आयसर ॲप्टिट्यूड टेस्ट असं ज्याला म्हणतो, ती जी आहे ती 9 जून 2024 रोजी होणार आहे. कॉम्प्युटर बेस होईल ऑनलाईन पद्धतीनं आणि वेबसाईट आहे www.iiseradmission.in. या वेबसाईटवर जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. याच्या संदर्भात डिटेल ज्यावेळेस आपला फॉर्म भरण्यास सुरू होईल त्यावेळेस आणखी त्याच्याबद्दल डिटेल्स आम्ही माहिती देऊया. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आयसरच्या एक्झामसाठी हार्दिक शुभेच्छा. तशा प्रकारचे क्रॅश कोर्स पण आपल्याकडे अवेलेबल सगळीकडे इकडे तिकडे मिळतात, तुम्ही त्याची माहिती घ्या आणि आयसरच्या परीक्षेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. यामध्ये अवेअरनेस कमी आहे, फॉर्म भरण्याची संख्या कमी आहे, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. IIT, JEE किंवा नीटमध्ये टॉप स्कोअर, एम्स, जिपमरसारख्या टॉपच्या एज्युकेशन संस्थेमध्ये ज्या पद्धतीचं ॲडमिशन मिळतं, मिळण्यासाठीचं जे काही स्कोरिंग लागतं त्याच्यापेक्षा थोडासा लोअर लेवलमध्ये टॉपचं एज्युकेशन मिळणारा हा टॉप भारत देशामधील रिसर्चमध्ये ज्यांना इंटरेस्ट असेल अशा विद्यार्थ्यांनी आयसरमध्ये जाण्यास हरकत नाही. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक्झामसाठी आणि नीटचा फॉर्म भरण्यासाठी, त्याचबरोबर सर्व 12वीच्या सायन्सच्या एक्झाम अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल तर तुम्ही 100% आपल्याला संपर्क करू शकता. त्याही व्यतिरिक्त हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने.